रोजचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर इथे बघा, आज आपण मस्तपैकी गरमागरम चटपटीत असा tawa pulao तयार केलेला आहे. आता हा tawa pulao घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कसा तयार करू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला Gharcha Swaad.
tawa pulao.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी बासमती तांदूळ 90% शिजून घेतलेला आहे. त्यानंतर बटाट्याचे काप केलेले आहेत. इथे मी मिक्समध्ये भाज्या घेतलेल्या आहेत, फ्लावर, फरसबी, गाजर आणि ओला वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी टोमॅटोच्या फोडी केलेल्या आहेत, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, शिमला मिरचीचे मी फोड करून घेतलेले आहेत. त्यानंतर जिरं, हळद, मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि इथे मी वालावलकर यांचा पावभाजीचा मसाला घेतलेला आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. इथे मी तेल तापून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जिरं घालूया. त्यानंतर जाईल कांदा. आता कांदा ना आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे, परतून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा आहे ना तो मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. ही सुद्धा आपल्याला मऊ करायची आहेत कांद्यासोबत. आता तुम्ही पाहू शकता आपली टोमॅटो सुद्धा मऊ झालेले आहेत. आता यामध्ये आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट घालूया. ही सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण हळद घालूया. त्यानंतर जाईल लाल तिखट. त्यानंतर आपण वालावलकर यांचा पावभाजीचा मसाला घालूया.
मित्रांनो, तुम्हाला वालावलकर यांचा पावभाजीचा मसाला जर हवा असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ॲमेझॉनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवरती ऑर्डर बुक करायची असेल तर स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आलेले आहेत, यावरती तुम्ही कॉल किंवा ह्यांना व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला यांच्या थेट शॉपमधून जर हे मसाले विकत घ्यायचे असतील तर लालबाग येथे वालावलकर यांचा प्रशस्त दुकान आहे, ह्यांच्या शॉपमध्ये व्हिजिट करा. संपूर्ण ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहेत, नक्की चेक करून घ्या.
आता मसाले चांगले परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण भाज्या आहेत ना त्या घालूया. आता ही मिक्स भाजी घालूया.
त्यानंतर जाईल बटाटी. आता यामध्ये ना आपण अर्धी वाटी पाणी घालूया, म्हणजे मसाले आहेत ना ते करपणार नाही. मिक्स करून घेऊया. आता बघा मसाल्यामध्ये चांगल्या भाज्या मिक्स झालेल्या आहेत. तर आता आपण काय करूया, याच्यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिटाची आपल्याला स्लो गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी घरचा स्वाद हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
चला आता आपण झाकण खोलूया. चला आता यामध्ये ना आपण शिमला मिरची घालूया. पण आता मी पहिल्यांदा का नाही घातली, कारण ही मिरची आहे ना ती लवकर शिजते.
हां, कारण का त्या शिमला मिरचीचा मस्तपैकी हलकासा असा क्रंच आला की तो पुलावसुद्धा खायला छान लागतो, हो की नाही?
हो. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर जाईल अमूल बटर. आता हे सर्व साहित्य ना आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चला आता मिक्स झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया आणि 3 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. चला आता आपण झाकण खोलूया, मिक्स करून घेऊया. चला आता यामध्ये आपण बासमती तांदूळ शिजून घेतलेला आहे ना तो घालूया. आणि असं काय नाही का तुम्ही बासमतीच घालायला पाहिजे, तुमच्या घरचा तांदूळ असेल ना जो कोणता तुम्ही खात असाल तो घातला तरी पण चांगला होतो भात. आता चांगला आपण मिक्स करून घेऊया. आता मिक्स झाल्याच्या नंतर यावरती आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि आपल्याला 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. पण काय करायचं आहे, 2-2 मिनिटांनी आपल्याला परतत राहायचं आहे. चला आता आपण झाकण खोलूया, मिक्स करून घेऊया.
ओ हो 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 हो, जबरदस्त. तुम्ही पुलाव बघू शकता किती एकदम मस्त की सुटसुटीत तयार झालेला आहे.
आता मी 3 मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. आता शेवटची आपल्याला 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. चला आता आपण झाकण खोलूया. हा बघा आपला tawa pulao मस्तपैकी गरमागरम तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
पाहिलीत की ते एकदम जबरदस्त गरमागरम आणि चटपटीत अशी आपली तवा पुलावची रेसिपी ते तयार झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आता पटापट घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्यानंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला Subscribe करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. चला, असे जे तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.